HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
नमस्कार. तुमचं सहकार्य मला पाहिजे. आता फार वाढले दारूचे, दारूचे रेट फार वाढवले, परत इन्कम टॅक्स वाढवला, परत फी पण वाढवले.
हां. हो. हं. हं.
ह्याच्यात आता कस्टमर सगळे जाता वाईन शॉपवर पार्सल घेतात आणि डायरेक्ट ते खानावळी बसतात, सोड्याच्या गाडीत बसतात.
हं, हं, हं. बरोबर.
तर त्यांच्याकडून का तुम्हाला का सेल टॅक्स यायला मिळत नाही.
हं, हं.
वाईन शॉपमध्ये गेलं तुम्हाला सेल टॅक्स काय?
बरोबर आहे.
आता बारवाले सेल टॅक्स आहे, पाच आम्हाला दहा टक्के सेल टॅक्स आहे, तर सेल टॅक्स मिळत नाही त्यांना सरकारला.
हं. हं.
ते एक नुकसान. आता आमची तर मोठे नुकसान आहे. आता आमच्या हॉटेलवर कस्टमर पन्नास टक्केहून कमी झाले रेट वाढल्यामुळे.
बरोबर, रेट वाढले ना त्याच्यामुळे.
हो, त्याच्यामुळे मग आता तुमचं सहकार्य मला पाहिजे की हे जे खानावळी आहेत त्यांना तुम्ही थोडंसं
नाही, तुम्ही सांगायच्या अगोदरच मी बंद केलेले आहेत. तुम्ही चेक करा.
हो, काही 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 झाले
काय मग नाही नाही आठ दिवसापासून ती जेव्हा तिचा झाला निर्णय
आहे, बंद केलं आपण त्या.
हो.
टोटल बंद केलं. तुम्ही तिथं दाखवा मला कधी डायरेक्ट गुन्हा दाखल करतो मी.
बरोबर. तेच आम्ही एक्साईज एक्साईज डिपार्टमेंट पण त्यांना पण दिलं, एक्साईज आमचं एक्साईज त्यांना पण दिलं आम्ही लेटर.
त्यामुळे ते हां
आधी आपण सगळे मालेगावची टीम.
त्या खानावळी शंभर टक्के तिथं ह्या ज्या खानावळी आहेत माझ्या हद्दीतले छावणीच्या, त्यात बसून कुणी दारू पिणार नाही.
हो हो, आपल्याच दिले.
ही माझा शब्द तुम्हाला, नाही तुम्ही गुन्हा दाखल करणार.
बस बस, हेच हेच अपेक्षा
त्यात काय.
कॉमन बार असोसिएशन आहे आमची आणि दारूचे जे आता सध्या भाव वाढलेले आहेत त्याच्यामुळं अनधिकृत ठिकाणी लोक दारू प्यायला बसत आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे आमच्या व्यवसायावर परिणाम झालेला आहे. आमच्या व्यवसायावर परिणाम म्हणजे अं, सरकारचा टॅक्स पण बुडतोय, जी एस टी पण बुडतोय, सेल टॅक्स पण बुडतोय.
अच्छा, तुम्ही हे बार आहे मला.
बेरबार तुम्हाला बार बरोबर, वकील नाही
मी इथे वकील बार असोसिएशन.
दो मिनट.
Sorry, sorry. बेरबार परमिट
जो अभी गवर्नमेंट ने बढ़ाया ना sale tax, income tax, licence fee, तो इसकी वजह से क्या हो रहा है कि जो कस्टमर आ रहे थे बाहर में, तो अभी फिलहाल वो आ नहीं रहे
VAT tax.
आते
क्योंकि रेट बढ़ गए.
वो इलीगल जगह बैठ रहे थे.
तो जो कस्टमर था ना, वो अभी डाइवर्ट हो गया है. वो अभी क्या करता है, वाइन शॉप से माल लेता है, वो किसी ठेले पे जाएगा, नहीं तो सोडे के गाड़ी पे क्यों अंडा भुर्जी की गाड़ी पे जाएगा, तो उधर
ढाबे पे जाएंगे.
खानावळ.
वो ड्रिंक करता है, उसकी वजह से बार में कोई आ नहीं रहा है। तो हमारे सब बार वालों की यही मांगनी है कि आप थोड़ा ध्यान दे के
इलीगल.
इनलीगल जो है वो बंद होना चाहिए।
डायरेक्ट क्वार्टरमागे नव्वद रुपये, शंभर रुपये वाढवले. आणि आम्ही फार तुमच्याकडे मोठी अपेक्षेने आलो आहे की तुम्ही याच्यावर सगळ्यावर कारवाई करा. चौफुलीला तर तसं म्हणा का साहेब, आपले कोण हॉटेल नाव नाही घ्यायचं. आता अं, चंदनपुरीला दारू बंद आहे, ऑडी पार्टी केली आडे दारू बंद आहे.
टेऱ्याला बंद आहे, टेरा चंदन.
आता चौफुलीला तिथं हॉटेलला दारू पिऊन बसतात, तिथं हॉटेल आहे त्या ते हॉटेलवर दारू ठेवतो.
तसंच उससे नामपुर रोड हो गया, सटाना रोड हो गया, उधर भी बहुत बहुत अनलीगल चल रहा है.
सटाणा रोड, नामपूर रोड, म्हणजे आता सटाणा रोडला फक्त एकच खाना होते, आता सटाणा रोडला चार पाच झाले, नामपूर रोडला एक दोनच होत्या, नामपूर रोडला आठ नऊ झाले. म्हणजे त्यांच्यावर कारवाई होते, म्हणजे वाढतात खानावर, त्यांना वाटतं की आमच्या काही कारवाई होत नाही.
त्यांच्याकडे शॉप ॲक्ट आणि याचं लायसन पण नाही.
फूड अँड ड्रग का भी लाइसेंस नहीं
त्यांच्याकडे कसं
कमर्शियल सिलेंडर
है,
लायसन्स नाही,
नाही.
शॉप एक्ट नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं.
दोन हजार आपण दहाला लागतील.
काय.
मालेगाव बागलाण तालुका शहर व ग्रामीण परमिट रूम आणि बिअर बार असोसिएशनचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. जे शासनाने जे दारूच्या दरामध्ये जी वाढ केलेली आहे, त्याच्यामुळे यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या बारला किंवा हॉटेलला लोकांचं यायचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण तिथं आणखी अं, थोडं महाग पडत आहे. त्यामुळं काही लोक वाईन शॉपमधून डायरेक्ट घेऊन मैदानात कुठं एखाद्या गाडीवरती किंवा खानावळीमध्ये बसतात साईडला, तर त्यांच्यावर कारवाई असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे. आम्ही त्या दृष्टीनं कारवाई केली आहे ऑलरेडी आणि असं जर काही निदर्शनास आलं तर त्यावर आम्ही शंभर टक्के कारवाई करू.
अ, असे जर आढळून आल्यास अ, शॉ शॉप मालकावर आणि जे गिऱ्हाईक आहे त्यांच्यावर कोणत्या प्रकारची आणि काय कारवाई केली जाणार?
ओपन बारच्या केसेस आपण त्याच्या त्याच्यावर करत असतो. आपण याच्या अगोदर पण केलेले आहेत आणि इथून पुढं तसं काय आढळलं तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करू आपण. हॉटेल मालक असतील किंवा त्या दुकानात जे पिणारे असतील त्यांच्यावर कारवाई करू आपण, काय अडचण नाही.
मी जगदीश विकाबाचे अध्यक्ष. आता शासनाने रेट वाढवला आहे, सेल टॅक्स वाढवला, टॅक्स आमची फी वाढवली, परत त्याच्यानंतर अं, दारूचे रेट वाढवले. आता आमच्या हॉटेलला कस्टमर कमी झाले, मग जास्त आता सहसा करून कोणी पण वाईन शॉपवरून पार्सल घेऊन खानावर बसताय, मोकळ्या पटांगणात बसताय, सोड्याच्या गाडीवर जात आहे. याच्यासाठी कुठेतरी यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. Food and food and drugs, काही खानावळींना फूड अँड ड्रग्स लायसन पण नाही. आम्ही आता फूड अँड ड्रग्स नाशिकला पण आम्ही निवेदन देणार आहोत की प्रत्येक अ, खानावळीचे तुम्ही चेक करा, food food and drugs licence आहे का.
अध्यक्ष साहेब, आम्ही सर्व आमच्या असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, त्यांनी आम्ही सर्व मिळून अं, निवेदन दिलं साहेबांना. त्यांनी सांगितलं की बुवा की जे आता अं, जे लोक दारू घेऊन खानावळमध्ये बसतील किंवा कुठे बसतील ते, तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. मोकळ्या जागे बसतील त्यांची आम्ही कारवाई करू. त्यांना आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. मग आमचा व्यवसाय, आम्हाला कुठल्या कोणाच्या व्यवसायावर गदा आणायची नाहीये. ज्यांनी त्यांनी ज्याचा त्या व्यवसाय आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, त्यांनी व्यवसाय करावा. फक्त जे लोक अनिकृतपणे जे मद्य वि- ब- घेऊन बसतील, ते त्यांनी बसू देऊ नये, ही सर्वांना आम्हाला तेवढं सांगणं आहे. साहेबांना आम्ही तेच सांगितलेलं आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.